जयश्रीताई नमस्कार. Good morning, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार म्हणतायत दादा. नमस्कार ताई साहेब, कशा आहात आपण? झाला का चहा पाणी? आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं. Good morning. आपला दिवस खूप आनंदात जावो. अशीच ट्रायल म्हणून घेतली बरं का आज पहिल्यांदाच प्रथम लाईव्ह. झाला का चहा पाणी? कशा आहात तुम्ही? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपला दिवस खूप आनंदात जावो. हा माझा गोट फार्म आहे. लाईक केलं दादा, धन्यवाद ताई साहेब. लाईक केल्याबद्दल मनापासून अभिनंदन, आभारी आहे तुमचा.
सकाळ केला होता पण ती काय झालं काय फोनच नव्हता.
झाला का चहा पाणी? संध्याताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपला दिवस खूप खूप आनंदात जावो. नमस्कार दादा. नमस्कार ताई साहेब. संध्याताई कशा आहात? झाला का चहा पाणी? चहा नाही घेत हो का? अरे वा, मी पण नाही चहा घेत. चहा वगैरे झाला का दादा? नाही झाला ताई, चहा नाही. आता डायरेक्ट नाश्ता जेवणच,
हा, ती लय आधीची होती सगळ्यांच्या मोठी.
नाश्ता जेवणच करायचं आता आणि लगेच मग काम चालू. आता बाहेरचं झालंय गोट फार्ममधलं काम.
असल्यावर जावंच लागतं.
नमस्कार सर्वांना म्हणतायत. नमस्कार नमस्कार. किती शेळ्या आहेत? सर्व लहान मोठे पन्नास साठ आहेत ताई. संध्याताई माझे लॉंग व्हिडिओ बघा, मी पण तुमचे पाहिल. गजानन दादा नमस्कार. हो दादा झाला. गजानन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. खूप खूप धन्यवाद. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपला दिवस खूप आनंदात जावो. ताईंनी सपोर्टिंग कमेंट केलेले आहे, इमोज पाठवले. जय श्री ताई, खूप खूप धन्यवाद. चहा झाला का नाही गजानन दादा? चहा नाही झाला बरं का, आता नाश्ताच करणार आहे मी डायरेक्ट. श्री स्वामी समर्थ. संध्याताई खूप खूप धन्यवाद. हो दादा, सर्वांनी लॉंग व्हिडिओ बघा माझे गोट फार्म या चॅनलवरचे. मी सुद्धा सर्वांचे बघेल. हा सुद्धा हा चॅनल फक्त माझा सपोर्टिंगसाठी आहे बरं का. नमस्कार गजानन दादा, तुम्हाला जय श्रीताई म्हणतात. गजानन दादा नमस्कार म्हणतायत. जय श्रीताईंनी इमोज पाठवलंय. राम राम मंडळी, राम राम मंडळी. संध्याताई म्हणतायत. जय श्रीताईंनी इमोज पाठवलंय. आमच्या आरतीताईंचं पण आगमन झालंय. आरतीताई फक्त ट्रायल म्हणून घेतलाय बरं का, थोडा वेळ पाच पाचच मिनटं घेणार आहे, दहा मिनटं बंद करणार आहे. आरतीताई नमस्कार म्हणतात. आरतीताई नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपला दिवस खूप आनंदात जावो आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झालं का चहा पाणी वगैरे तुमचा? जयश्रीताईंनी इमोज पाठवला, लाईक केलं दादा, धन्यवाद आरतीताई. संध्याताई म्हणतायत नमस्कार मंडळी, सपोर्टिंग कमेंट केलेले आहे. आरतीताई म्हणतात नमस्कार दादा. गजानन दादा म्हणतायत नाश्ता डायरेक्ट. हो दादा नाश्ताच असतो, मी काय चहा घेत नाही बरं का, डायरेक्ट नाश्ताच असतोय. आरतीताई म्हणतात जेवण केलं का? हो आता जेवणच वाट पाहत आहे माझी. नीताताईंचं आगमन झालेलं आहे. नीताताई नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आपला दिवस खूप आनंदात जावो. सर्वांना नमस्कार म्हणतायत. आणि आरतीताई म्हणतात सकाळी सकाळी, हो सकाळी सकाळी असतंय जेवण माझं. आणि जयश्रीताई म्हणतात नमस्कार आरतीताई. नीताताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद ताई साहेब, लाईक केल्याबद्दल मनापासून तुमचा आभारी आहे. आरतीताई म्हणतात नीताताई रामकृष्ण हरी. गजानन दादा म्हणतात जयश्रीताई नमस्कार. आरतीताई म्हणतात लाईक केलंय. जयश्रीताई म्हणतात नीताताई नमस्कार. नीताताई म्हणतात सर्वांचं चहा पाणी झालं का?
आणि आरतीताई म्हणतात आता मी आवरत आहे टिफिन. हो का, बरोबर, ठीक आहे, आवरा. आणि तुम्ही लाईव्ह घेत जा आता, किती दिवस लग्नाच्या याच्यातून बाहेर या. जयश्रीताई म्हणतात नमस्कार गजानन दादा. आणि आरतीताई म्हणतात सकाळी सकाळी. आणि पुण्यामध्ये खूप थंडी आहे, गावाकडे ऊन असेल तर पाठवा थोडं. हो का, इकडं तर आमच्याकडं ऊन पडले आता बरं का, पण थंडी पण आहे आणि ऊन पण पडलेलं आहे. हे पहा ऊनच आहे सगळं ग्राउंडमध्ये. आणि गजानन दादा म्हणतात गोल गोल फिरत आहे. हो का. नीताताई म्हणतात दादांची रेंज गेली वाटतंय, बाकी मजेत आहे ना? हो मस्त मजेत आहेत. लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद गजानन दादा. नीता म्हणतात आरतीताई एवढ्या सकाळी कोण जेवण करते का, चहा पाणी नाश्ता असतोय. माझं जेवण असतंय, मी आता बघा चहा घेत नाही, डायरेक्ट जेवणच करणार आहे. आणि सर्वांचं खूप खूप स्वागत, मनापासून अभिनंदन, आभारी आहे. सर्वजण सकाळ सकाळ आपला बहुमूल्य वेळ काढून माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नीताताई बोला. माझं असतं बरं का सकाळ सकाळ जेवण, कारण मला जावं लागतंय ना. चला ठीक आहे. जयश्रीताई खूप खूप धन्यवाद बरं का. जयश्रीताई, माझा एक दुसरा चॅनल आहे कैलास गावडे गोट फार्म, या चॅनलवरती माझा मोनो झालेला आहे, तर त्याच्यावरचे लॉंग व्हिडिओ बघा. तुमचे सुद्धा लॉंग व्हिडिओ बघेल मी. कैलास गावडे गोट फार्म या चॅनलला भेट द्या सर्वांनी आणि त्याच्यावरती लॉंग व्हिडिओ आहेत, लॉंग व्हिडिओ बघा. मी सुद्धा सर्वांचे लॉंग व्हिडिओ बघेल. गजानन दादा म्हणतात भेटूया नंतर, लाईव्हला जायची वेळ झाली आहे. ओके ओके दादा, ठीक आहे, ओके. जयश्रीताई खूप खूप धन्यवाद. जयश्रीताई तुमचा लाईव्ह असतो का? टायमिंग सांगून द्या मला, मी नक्की येईल. जयश्रीताई लाईव्ह असतो का तुमचा? माझा आज पहिलाच लाईव्ह आहे आणि पहिल्याच लाईव्हमध्ये जयश्रीताईंनी पहिलीच हजेरी लावल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून तुमचा मी आभारी आहे. तुमचा लाईव्ह असेल तर सांगा. आणि माझा दुसरा एक मोठा चॅनल आहे, तो मोनो झालेला आहे, कैलास गावडे गोट फार्म, तर त्याच्यावरचे लॉंग व्हिडिओ बघा, जाहिरात स्किप न करता. वाहक पाठवला, शेळ्या सांभाळा. हो का, ओके ओके. इथं पकडली ना माझी, तीन वेळा शेळ्या पकडल्यात बरं का ताई इथं वाघानी. हे बा ह्या जागेवरती जिथं समोरच आहे ना, इथूनच दोन वेळा, एकदा इथं पकडली, दोन वेळा शेतात पकडल्या बरं का वाघानी शेळ्या. नाही घेत, अच्छा घेत नाही का, बरं बरं ठीक आहे. तर मी तुमचे व्हिडिओ नक्की बघेल. रेसिपी चॅनल आहे ना ताई तुमचा, का कशाचा आहे?
खूप खूप धन्यवाद. वेळात वेळ काढून आल्याबद्दल मनापासून मी आभारी आहे. शिलाई मशीन, अच्छा, ओके ओके, ठीक आहे. माझा दुसरा एक मोठा चॅनल आहे ताई, त्याचं चॅनल मोनो झालेला आहे, kailas gawade goat farm म्हणून. जर भेट दिली नसेल तर भेट द्या आणि लाँग व्हिडिओ बघा माझे. मी सुद्धा तुमचे लाँग व्हिडिओ बघेल, तुम्हाला सुद्धा वॉच टाईम वाढायला मदत होईल. चला, स्वयंपाक करायचा आहे. ओके ओके, ठीक आहे, बाय बाय. ठीक आहे, धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल खूप खूप मनापासून तुमचा आभारी आहे. मी पण बंदच करणार आहे आता, बाय बाय. सध्या आपलं थोडं ट्रायल म्हणून चालू केलं होतं, आज पहिला प्रथम लाईव्ह आहे. तर ओके, बाय बाय, घ्या काळजी. मी पण बंदच करतोय आता.